नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. आज मला आलेला एक अनुभव मी तुमच्याशी शेअर करणार आहे. ऐकूया पंढरपूरातील मंजूळ वीणा. मैत्रिणींनो, नुकताच दत्त जयंतीचा सोहळा पार पडला. या दत्त जयंतीच्या दिवशी आमच्या ग्रुपला दत्त मंदिरात भजनासाठी बोलावले होते. आमच्या कॉलनीतच जवळच रामानंद नगर म्हणून आहे, तर तिथे सुंदर दत्ताचे मंदिर आहे. त्या मंदिरात दरवर्षी आम्हाला भजनाला बोलवतात. तर आम्ही एक दिवस आमचा सगळा ग्रुप भजनासाठी गेलो होतो. 3 ते 5 ही वेळ होती भजनाची. बऱ्याच बायका आलेल्या होत्या, गच्च अगदी हॉल भरून होता. 2 तास आमचे भजन झाले आणि भजन संपल्यावर आम्ही बाहेर निघालो. बाहेर आल्यावर मी चपला घालून निघायच्या गडबडीत होते. इतक्यात मला आवाज आला, अगं सुहासिनी, तू इकडे कशी? मी वळून बघते तो काय, माझी खूप जुनी मैत्रीण, शाळेची बालमैत्रीण. तिने माझ्याजवळ येऊन माझ्या हातात हात घेतला आणि मला प्रेमाने अगदी मिठीच मारली. अगं तू कशी इकडे? मी तिला विचारलं. अगं माझी मुलगी आहे इथे, मुलीकडे आले होते. आज दत्तजयंती, कुठे दत्ताचं मंदिर आहे का म्हणून मी तिला विचारलं. मग तिने मला सांगितलं, मी शेजारच्या बायकांसोबत आले बघ इकडे. आणि मगापासून मी तुला बघत होते, तू भजनाला बसलेली होतीस, भजन पाहिलं पूर्ण. माझ्या अगदी लक्षात आलं की सुहासिनीच आहे आणि तुझ्याशी बोलावं म्हणून मी मुद्दाम बाहेर बसून राहिले. माझ्या सगळे मैत्रिणी गेल्या, म्हटलं तुला बोलून मगच जावं म्हणून मी मुद्दाम थांबले बघ तुझ्यासाठी. बरं बरं. मग त्या बाहेरच्या बेंचवर मी माझी बॅग ठेवली भजनाची आणि तिच्याशी बोलत बसले थोडा वेळ. कशी आहेस? ती म्हणाली, अगं मी औरंगाबादला असते मुलाजवळ, इथे मुलगी आहे ना तिच्याकडे आले होते. बरं बरं, कशी आहेस, काय म्हणते, काय चालू आहे तुझं? अगं कसं काय चालू, आता 70 गाठली, जवळजवळ 67-68 वय आहे माझं आता. झालं आता वय झालं, आता आपले दिवस काढायचे. ए असं काय बोलतेस? मी तिला एकदम फटकारलं. वय झाले वय झाले काय, आणि थोडी नीट बस बघू, ताट बस बघू, अशी वाकून का बसलीस तू? मी तिला सरळ केलं आणि मग ती हसून माझ्याशी बोलायला लागली. अगं नाहीतर काय, आता 70 आली जवळ, आता आपण झालो ना म्हातारे. मी तिला म्हटलं, हे बघ शरयू, असं म्हातारं म्हातारं म्हणायचं नाही हं सारखं सारखं. अगं हो, सगळे म्हणतात हे आजी आजोबा म्हातारे सगळे म्हणाले म्हणून काय झालं, आपण मनाला हे करायचं, म्हातारे झाले तरी म्हातारं म्हणायचं नाही गं. बरं बरं, आता तुझ्या मनाप्रमाणे मी ठरवे ना, ती मला म्हणाली. मनाप्रमाणे नाही, तू मनाला समजाव, काय स्वतःला हे करून घेतलंस? हां, बघ बरं, तुला काय घरात खूप काम आहेत का? छे छे, अगं माझे मुलगा सून नोकरीला जातात आणि बाई आहे कामाला दिवसभर. सगळं ती सकाळी स्वयंपाकाला बाई येते, दुपारी भांड्याला धुण्याला बाई आहे, फरशीला बाई आहे. मला फक्त लक्ष द्यावं लागतं बघ. मुलं येतात वेळच्या वेळेला, त्यांना जेवायला वाढायचं, डबे वगैरे द्यायचे, बस. बाकी काही मला तसं फारसं काम नाही आहे. मग तू अशी का मरगळल्यासारखी दिसतेस? नाही गं, खरं सांग बघू, काही आजार वगैरे आहे का तुला? छे छे, काही आजार नाही. मग हे बघ, तू मनाला बजाव की मी म्हातारी झाले नाही आणि छान राहत जा. असं तू स्वतःला कमीपणा घेऊ नकोस बरं स्वतःकडे. अगं ते त्यासाठी मला मनाला समजवावं लागेल. हो, असं का तू स्वतःला डुबवून घेतलंस कामामध्ये? काम तर काही नाही म्हणतेस ना. चार मैत्रिणी जमवायच्या, इकडे तिकडे जायचं, थोडंसं फिरायचं, म्हणजे मग मन रमतं अगं आपलं. बरं बरं सुहासिनी, तुझ्याकडे बघून असं वाटलं नाही बरं तू माझ्याच वयाची आहेस ना, पण माझ्यापेक्षा लहान वाटतेस तू. लहान वगैरे काही नाही, मी तुझ्याबरोबरचीच आहे, फक्त मन मी माझं तरुण ठेवलं आहे. बरं बरं. मग तिने मला परत एकदा हातात हात घेतला. मी करेन तुला फोन, मी बदलेन बरं स्वतःला, औरंगाबादला गेल्यावर मी तुला फोन करेन, असं म्हणून तिने माझा निरोप घेतला आणि ती निघून गेली. मी घरी आले भजनावरून, पण माझ्या मनातली ती शरयू काही जाईना. कॉलेजमध्ये असताना अतिशय चुणचुणीत, गोरीपान, स्मार्ट असलेली शरयू आज अगदी एकदम कशी तरी गबाळी साडी नेसली होती, कसं तरी ब्लाऊज आणि अगदी वाकून अशी चालत होती. मी तिला समजावलं, पण माझ्या मनातलं खरंच हे काही जाईना. आपण म्हातारे म्हातारे कशाला म्हणायचं? मी नुकतीच एक विजय पोहनेरकर यांची कविता वाचली होती बरं का. तर त्यांनी काय लिहिलं होतं, त्या कवितेचं हेडिंगच होतं, मी म्हातारी झाले असं म्हणायचं नाही. <laughs> मी म्हातारी झाले असं म्हणायचं नाही. आपण 65त 70त आलो तरीही मी म्हातारी झाले असं म्हणायचं नाही बरं का. नेहमी आपण छान राहायचं, आनंदी राहायचं. त्यांनी कवितेत लिहिलेलं होतं, मी थकले दमले असं कधी म्हणायचं नाही. मला सून आली, मुलं झाले, नातवंड झाली म्हणून मी थकले बरं का, आता आता मी म्हातारी झाले असंही कधी म्हणायचं नाही, असं ते म्हणतात. आणि लोक काय म्हणतील याचा विचार करायचा नाही. छान छान कपडे घालायचे, त्या बैलाला झुली घातल्यासारखे कपडे ढिले ढिले गबळे गबळे असे कधी घालायचे नाही. कपाटभर आपल्याजवळ साड्या असतात मैत्रिणींनो, आपण उगाचच त्या कपाटात ठेवतो की नाही, घड्यावर घड्या, घड्यावर घड्या, घड्यावर घड्या. का बरं आपण बाहेर काढत नाही त्या साड्या? रोज रोज त्या ठराविक साड्या दोनच बाहेर घालायच्या, नेसायच्या, कळकट मळकट झालेल्या, म्हणजे इतक्या अगदी कळकट नसतात तरी पण ठराविक साड्या 2-3 नेसायच्या. असं करू नये. आपण कपाटातल्या जेवढ्या आहेत तेवढ्या साड्या रोज एकेकीचा नंबर लावा, रोज एक एक साडी नेसावी. आपल्याला रूप तर देवाने हात दिलेलं असतं, पण राहणं तर आपल्या हातात असतं नाही का? छान छान राहावं, छान छान साड्या घालाव्या, हसून बोलावं सगळ्यांशी आणि आपलं मनही आनंदी राहतं. चार मैत्रिणी कराव्या, कुठे बाहेर जावं फिरायला, असा त्या कवितेचा अर्थ होता बरं का. आणखी त्यांनी काय लिहिलं होतं, तुमची तब्येत चांगली राहण्यासाठी तुम्ही हलकासा व्यायाम करा, थोडंसं फिरायला जा, चार लोकांमध्ये गप्पा मारा, ट्रिपला जा. ट्रिपला जातानासुद्धा छान छान कपडे घाला. ते काय नऊवारी घालून किंवा त्या जुनाट जुनाट साड्या घालून जाऊ नका. छान ड्रेसेस घाला. हल्ली तर काय हो, मोठ्या मोठ्या बायकासुद्धा ड्रेस घालतात. बरं, तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही दुसरे छान साड्या नेसा. असं स्वतःला आपल्या जसा वेश आपला असेल तसे आपल्याला लोक समजतात नाही का. आपण छान राहिलो तर आपल्याला लोकही आदराने बघतात. व्यवस्थित राहिलो, टिपटाप राहिलो. व्यवस्थित राहणं म्हणजे काय मैत्रिणींनो, मॅचिंग साडी मॅचिंग ब्लाऊज असलं तरी छान दिसतात. आपल्या वयाच्या बऱ्याच जणी, आता माझ्यासारखीला मला जास्ती साडीच आवडते, मला काही ड्रेस वगैरे आवडत नाही. पण ड्रेसेस जरी घातले तरी छान छान घाला ना. माझी एक मैत्रीण आहे बरं का, किनवटला असते ती, तिचं नाव उषा चाडावर. तर कधीही तिला बघा, ती माझ्याकडे आली ना, कुठल्याही रंगाची साडी असू देत, साडीला मॅचिंग ब्लाऊज आणि मॅचिंग बांगड्या असतात. दिसायला साधी सरळ काळी सावळी स्मार्ट आहे, पण इतकी व्यवस्थित राहते ती. मॅचिंग पर्स असते तिच्याकडे हातात नेहमी. पर्स जाऊ द्या, पण बांगड्या मात्र बरोबर मॅचिंग असतात तिच्या साडीला. आणि मी तिला विचारलं त्याचं रहस्य काय गं, ती म्हणे माझ्याकडे की नाही डब्बा भरून बांगड्या जमवल्या आहेत आणि मला आवडतच नाही हिरवी साडी आणि लाल बांगडी, असं मी कधीच घालणार नाही. थोडं तरी त्याला मिळते जुळते असेल अशी बांगडी घालते, त्यामुळे मला ते मनाला आवडतं. नंतर ब्लाऊजसुद्धा तिचे इतके व्यवस्थित असतात, लांबाईचे ब्लाऊज, पण प्रत्येकाला काहीतरी गोठ लावलेलं किंवा झालर लावलेली, बारीक अशी हाताला लेस लावलेली, असं व्यवस्थित फिटिंगचं ब्लाऊज असतं तिचं बरं का. आणि इतकी छान दिसते ना ती, आज माझ्याच वयाची आहे तीसुद्धा. पण दिसणं म्हणजे फॅशन करणं असं नाही, व्यवस्थित राहणं हे आपल्या हातात आहे नाही का. समोरच्या माणसाला बघायला आनंद वाटला पाहिजे आपल्याकडे बघून, हो की नाही. आणखी त्या विजय पोहनारकरांच्या कवितेत ते काय म्हणतात, तुम्ही कशासाठी आनंदी राहायचं, कशासाठी हे करायचं, कारण तुम्ही वास्तू नावाच्या पंढरपुरातली वीणा आहात. वास्तू नावाच्या पंढरपुरातली वीणा आहात. तुम्ही कुटुंबाचा कणा आहात. वास्तू नावाच्या पंढरपुरातील मंजूळ वीणा आहात. तुम्ही कुटुंबाचा कणा आहात. तुमचे शारीरिक मानसिक आरोग्य चांगले राहिले तरच तुमच्या घराचे आरोग्य चांगले राहील, असे ते म्हणतात. आणखी ते म्हणतात की तुम्ही घराचा आधार आहात, तुम्ही कुटुंबाचा कणा आहात, यासाठी तरी तुम्ही छान राहावं, आनंदी राहावं. आणि त्यामुळे काय होईल बघा की तुमच्या घरामध्ये संस्काराचा सडा पडेल आणि वाहता खळखळता झरा राहील संस्काराचा. तुम्ही ज्येष्ठ मंडळी म्हणजे घरात राहिलेली, हल्ली ज्येष्ठ मंडळी घरात नसतात, पण पुष्कळांच्या घरात आजी आजोबा असतात आणि आजी आजोबा ज्या घरात असतील त्या मुलांवर संस्कार जास्त चांगले होतात. म्हणजे का बरं, कारण आईवडील नोकरीसाठी बाहेर जातात आणि आजी आजोबाच्या सहवासात मुलं राहतात, त्यामुळे त्यांचे विचार त्यांच्या मनावर बिंबवले जातात. तर असे हे आजी आजोबा तुम्ही घराचा कणा आहात.
तर तुम्ही छान राहा, नीट राहा. आणि शेवट ते म्हणतात की मी म्हातारी झाले असं स्वतःला म्हणू नका. 70 जरी आली तरी म्हातारी झाले असे म्हणू नका. मैत्रिणींनो, या कवितेतून मला त्यांचे विचार खूप पटले बरं का. तुम्हालाही पटले असतील तर माझ्या या व्हिडिओला तुम्ही <clears throat> like करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर शेवटी आपण स्वतःला म्हटलं पाहिजे की वास्तू नावाच्या या पंढरपुरातील तू मंजूळ वीणा आहेस, वास्तू नावाच्या पंढरपुरातील तू मंजूळ वीणा आहेस असं स्वतःला समजा. मी थोड्या वेळाने रात्री परत माझ्या त्या शरीराला फोन केला आणि कशी आहेस तिला विचारलं. म्हटलं तुला राग बीग नाही आला ना? छे गं सुहासिनी, तू मला चार गोष्टी सांगितल्यास ना त्या पटल्या मला आणि मी एकदम ताट चालायला सुरुवात केली आहे बरं का. मी तुला हवं तर व्हिडिओ पाठवेन माझ्या चालण्याचा. बरं बरं, तू स्वतःला बदलवलंस ना तरी पुष्कळ आहे. फोन करत जा मला नेहमी. हो हो, नक्की नक्की करेन फोन. मैत्रिणींनो, तर असे हे माझे विचार जर तुम्हाला आवडले असतील, माझे म्हणजे जे विजय पोहनेरकरांनी ते कवितेमध्ये व्यक्त केले ते विचार मला पटले म्हणून मी तुमच्याशी शेअर करत आहे. मैत्रिणींनो, स्वतःला म्हातारे झाले असे समजू नका. अहो, आपलं जेवढे दिवस आयुष्य आहे ना तेवढे दिवस आपण छान आनंदाने जगायचं. आपण आपलं वजन आटोक्यात ठेवायचं, थोडासा हलकासा व्यायाम करायचा आणि चालता येईल तेवढं 2-4 रोजचे 10-20 पावलं तरी चालायचं असं ते म्हणतात. आणि आपण आपल्याला फिट ठेवायचं. म्हातारं झालं म्हातारं झालं म्हणून उगाच मरगळ्यासारखं राहायचं नाही. मैत्रिणींनो, माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. परत एकदा भेटूया आपण पुढच्या माझ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.